नमस्कार शेतकरी मित्र मी आल्वेरड ऑर्गॅनिक फार्मा डेव्हलपमेंट ऑफिसर नितीन वासरकर आज उसाच्या शेतीमध्ये जबरदस्त असा क्रांती करणारे अल्वेरा ऑर्गॅनिक्स या कंपनीच्या माध्यमातून आपण या प्लॉटवरती उद्या आहोत तर या प्लॉटला आधुनिक जर्मन तंत्रज्ञान इफॉल ही टेक्नॉलॉजी दिली होती ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता तर या शेतकरी दादांकडून आपण जाणून घ्या की त्यांना याचा रिझल्ट कशा पद्धतीने मिळणार शेतकरी दादा नमस्कार तुमचे प्रथम आमच्या शेतकरी बांधवांना नव्हतं सांगा संजय बाळू चौरे पेनोर संजय बाळू चौरे राणा तालुका तालुकामुळे जिल्हा सोलापूर हा जो उसाचा प्लॅट आहे तो वरायटी कोणती आहे चे? तुमची दोनशे दोनशे पासष्ट मित्रांनो ही वरायटी आहे त्या उसाची जी वाढ आहे तुम्ही जे टेक्नॉलॉजी वापरून जा अगोदर तुमच्या उसाची वाढ होत नव्हती त्यामुळे तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली बरोबर टेक्नॉलॉजी वापरून माझा अंदाज आज एक महिना तुम्हाला पूर्णपणे कम्प्लीट झाला आपण पंचवीस तारखेला काय तरी पंचवीस जूनला सोडलो होतं ना तर आज एकोणतीस जुलै तारीख आहे तर काय काय वाटलं काय वाटतं तुम्हाला आपलं वीस कांड्यावर हां वीस कांड्यावर सुद्धा तर आपल्याला पाऊस दोष टाका जाणार हां त्यामुळे आपण हे सोडलं जे हे तुपान तुम्ही जमिनीतून दिलं होतं काय प्रमाण वापरलं तुम्ही

ते आपण बघू शकता त्याने जे म्हणतात ते चिकटपट्या मारल्या जुन्या हे पहा वेळ ठिकाणी तर त्यांना बदल असं दिसणार की कांडी कांडीमध्ये पण वाढ झाली आणि साईजमध्ये पण त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच म्हणजे एका महिन्यामध्ये मा पाच कांडे काढलेत हे आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्यताना पटत नाही पण बाहेरच्या जगामध्ये लोक एक दीडशे दोनशे टन जे आवरेज काढतात ह्याच पद्धतीने करतात तर आता आपल्या भारतामध्ये आवरेज खूप कमी आहे

तुम्हाला काय वाटतं किती पडला बरोबर शंभर टन निघला शंभर टन निघला सर आता इतर पुढे वापरणार कंटिन्यू फडवायला शंभर टक्के सांगणार शंभर टक्के वापर चालू राहणार म्हणजे पहिलं ज्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्हाला आता शंभर टक्के विश्वास बसला शंभर टक्के बसला कोण काय काम म्हणाल कोण काय म्हणाल सोडायचं सोडायचं शेतकऱ्यासाठी काय सांगू तुम्ही शेतकऱ्यासाठी सांगायचं म्हणजे असं काय औषध सोडायचं पाहिजे औषध चांगलं आहे चांगलं स्वतःनी घेतलेलं कारण तुम्ही वीस पंचवीस ठिकाणी चिकट पेटी मारून तिथे लावले उभरले प्लॉट लाईट खाली आहेत भरपूर ठिकाण लावले ओके शेतकरी मित्र बघा शेतकरी असंच ॲडव्हान्स शेतकरी पाहिजेत भारतामध्ये हजारो कंपन्या आहेत मार्केटमध्ये पण रिझल्ट तर किती होतं काय कळत नाही पण जर हुशार आहेत त्यांनी चिकटपट्टी लावून आपल्या अनुराजच्या जन्म टक्केचा रिझल्ट भेटला आहे तर तुम्ही जो तुमचा रिझल्ट तर तुम्ही आम्हाला सांगितला आमच्या शेतकरी दादासाठी तुम्ही मला खर्चच दिली त्याबद्दल तुमच्या आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद हो धन्यवाद